हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने असेल, खोपोली असेल, माथेरान याच दृष्टीने महेंद्र थोरवे जे आहे भाजपशी संवाद साधताना दिसून येत आहे. त्यासाठी रवींद्र चव्हाण असतील, प्रशांत ठाकूर असतील यांच्याशी आमदार थेट बोलतायत. त्यामुळे मधले जे भाजपा नेत्यांशी फार ते बोलताना दिसून येत, थेट प्रशांत ठाकूरांना बोलतायत, थेट चव्हाणांना बोलतायत. आगामी काळामध्ये तीन नगरपालिका खूप महत्त्वाच्या आहे, कर्जत, माथेरान आणि खोपोली या तिन्ही नगरपालिकेमध्ये भाजपला बऱ्यापैकी संख्याबळ आहे. कर्जत नगरपालिकेमध्ये चार आहेत, माथेरानमध्ये सुद्धा चार ते पाच नगरसेवक जे आहेत ते उबाठातून थेट भाजपात गेले आहेत. तिकडे सुद्धा खोपोलीमध्ये भाजपचे संख्याबळ आहे. त्यामुळे अशा ठिकाणी ते थोडक्यात गेल्या म खोपोली नगरपालिकेमध्ये भाजपचा पराभूत झाला होता, महिला नगराध्यक्षपदाचे उमेदवार होत्या. याच दृष्टीने जर आपण बघितलं तर खोपोलीमध्ये सत्ता यावी, माथेरानमध्ये सत्ता यावी, याच दृष्टीने आमदार कामाला लागलो दिसेल. मग भाजपची साथ घ्यायची याच दृष्टीने जे आपले विचार होताना दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की आमदार आता प्रयत्न करतायत भाजपला घेण्यासाठी. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.